पावनखिंड. मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडे यांचे नाव घेतले की आपल्याला पावनखिंडीची नक्कीच आठवण होत असेल. छत्रपती शिवाजी महाराज हे 13 जुलै 1960 रोजी पन्हाळगडाला पडलेल्या वेढ्यातून निसटताना सिद्दी मसूदने त्यांना थांबवण्यासाठी आपले सैन्य पाठवले. या सुमारे 10,000 मुघलांना बाजीप्रभू व 300 मराठ्यांनी आपल्या प्राणाची आहुती देत रोखले. थरकाप उडवणारे हे युद्ध याच पावनखिंडीमध्ये झाले होते.
काहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. काहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.